Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत दसरा म्हणजेच विजयादशमी मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रस्तावना. भारतीय संस्कृती ही सण उत्सवांनी समृद्ध आहे. प्रत्येक सणामागे एक सुंदर कथा, परंपरा आणि सामाजिक संदेश दडलेला असतो. त्यामध्ये दसरा किंवा विजयादशमी हा सण विजय, शौर्य आणि सद्गुण यांचा प्रतीक मानला जातो. दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून तो प्रामुख्याने आश्विन महिन्यात येतो. दसऱ्यामागील कथा. दसरा हा विजयाचा सण आहे. या दिवशी श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. तसेच देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्म आणि सत्य यांचा विजय केला, अशी ही आख्यायिका आहे. त्यामुळे दसरा हा सण सद्गुणांचा दुष्टांवर विजय या भावनेचे प्रतीक मानला जातो. दसऱ्याच्या परंपरा. दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात. आपट्याची पाने म्हणजे सोनं मानली जातात. एकमेकांना सोनं देऊन सुख, समृद्धी आणि मैत्रीचे प्रतीक व्यक्त केले जाते. तसेच या दिवशी शस्त्रपूजन, वाहनपूजन आणि साधनांचे पूजन करण्याची प्रथा आहे, कारण हे साधन आपल्या जीवनातील परिश्रम आणि यशाचे साथीदार असतात. ग्रामीण भागात दसऱ्याच्या दिवशी घोडे, बैल, शेतीची साधने यांची पूजा केली जाते. शेतकरी आपल्या साधनांचा सन्मान करून पुढच्या वर्षी चांगले पीक येईल अशी प्रार्थना करतो. दसऱ्याचे सांस्कृतिक महत्त्व. दसऱ्याच्या दिवशी नवीन उपक्रम सुरू करण्यास शुभ मानले जाते. लोक नवीन वस्तू खरेदी करतात, प्रवासाला जातात, शिक्षणाची सुरुवात करतात, कारण या दिवशी केलेले सर्व यशस्वी होते अशी लोकांची श्रद्धा आहे. शाळांमध्ये, गावांमध्ये आणि शहरांमध्ये रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. रावण, मेघनाथ आणि कुंभकर्ण यांचे पुतळे उभारून त्यांना आग लावली जाते. यामागे वाईट गुणांचा नाश करून त्यांच्या चांगल्या गुणांचा स्वीकार करण्याचा संदेश दिला जातो. दसऱ्याचे सामाजिक महत्त्व. दसरा हा सण समाजात ऐक्य, बंधुभाव आणि समृद्धीचा संदेश देतो. लोक एकमेकांना सोनं देतात, शुभेच्छा देतात, त्यामुळे परस्परातील मैत्री, आपुलकी आणि सहकार्य वाढते. तसेच हा सण आपल्याला सांगतो की कितीही संकटे आली तरी सत्य, नीती, सद्गुण यांचा नेहमीच विजय होतो. निष्कर्ष. मित्रांनो, दसरा हा धर्म फक्त धार्मिक सण नाही, तर तो जीवनाचा धडा आहे. दुष्ट प्रवृत्ती कितीही बलवान असली तरी शेवटी त्यांचा पराभव निश्चित असतो. दसरा आपल्याला सत्य, शौर्य, पराक्रम आणि सद्गुणांचा मार्ग दाखवतो. म्हणूनच आपण हा सण उत्साह, आनंद आणि एकोप्याने साजरा केला पाहिजे.
तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.